Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. आपल्या देशाची येणारी पिढी ही सशक्त, तंदुरुस्त आणि संस्कारी घडावी, तसेच खेळाडू मॅरेथॉनच्या माध्यमामधनं पुढे यावेत आणि तालुक्यामध्ये मुलांमध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं या उद्देशानं मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीनं राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन स्पर्धेचे आयोजक आणि मल्लविद्या कुस्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबन काशीद यांनी केलंय. गेल्या पाच वर्षांपासून आयोजित करण्यात येत असणाऱ्या या भव्य राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धा यावर्षी देखील बारा जानेवारी रोजी जामखेड या ठिकाणी संपन्न होणार आहे. जामखेड शहरामधील खर्डा चौकामधील उर्दू शाळेपासून सकाळी सहा वाजता स्पर्धेची सुरुवात होणार आहे. मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन आयोजित भव्य राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन ही स्पर्धा विविध गटांमध्ये होणार आहे. सर्व गटांमधील विजेत्या स्पर्धकांना रोख रकमेची बक्षिसं दिली जाणार आहेत. तसेच या स्पर्धांसाठी कोणतीही प्रवेश फी आकारण्यात येणार नाही. स्पर्धेचे गट: हाफ मॅरेथॉन एकवीस किलोमीटर, पुरुष गट खुला, प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये, द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये, तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये, चौथं बक्षीस सात हजार रुपये, पाचवं बक्षीस पाच हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, मेडल, प्रशस्तीपत्र. महिला गट खुला अकरा किलोमीटर, प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये, द्वितीय सात हजार रुपये, तृतीय पाच हजार रुपये, चौथे तीन हजार रुपये आणि पाचवे दोन हजार रुपयांचे बक्षीस. तसेच विजेत्यांना ट्रॉफी, मेडल आणि प्रमाणपत्र. कुमार गट सोळा वर्षाखालील मुले, प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये, तृतीय बक्षीस दोन हजार रुपये, सन्मानचिन्ह, मेडल आणि प्रशस्तीपत्र. कुमार गट मुली, प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये, तृतीय बक्षीस दोन हजार रुपये, सन्मानचिन्ह, मेडल, प्रशस्तीपत्र. बालगट मुले दहा वर्षाखालील, प्रथम बक्षीस तीन हजार रुपये, द्वितीय बक्षीस दोन हजार रुपये, तृतीय बक्षीस एक हजार रुपये, चौथं बक्षीस पाचशे रुपये, पाचवं बक्षीस एकशे एक्कावन्न रुपये, सन्मानचिन्ह, मेडल, प्रशस्तीपत्र. वरिष्ठ गट पन्नास वर्षांपुढील, प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये, तृतीय बक्षीस दोन हजार रुपये, सन्मानचिन्ह, मेडल, प्रशस्तीपत्र.
असं बक्षिसाचं स्वरूप आहे. तर मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क श्री हनुमंत जाधव, संस्थेचे सचिव, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य तीन एक्क्याण्णव एकोणीस एकोणीस, श्री किशोर सातपुते, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस वीस शहात्तर, श्री मयूर भोसले, मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर बावन्न शून्य पाच, श्री धीरज पाटील, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस त्रेपन्न तीस पंधरा. आयोजक माननीय उपमहाराष्ट्र केसरी बबन काका काशीद, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस पंच्याहत्तर सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. जामखेड तालुक्यातील भावी पिढीवरती कुस्तीचे आणि सभ्यतेचे संस्कार व्हावे यासाठी गेले अनेक वर्षांपासून कुस्ती आखाड्यासह विविध कार्यक्रमांच्या माध्यमामधून उपमहाराष्ट्र केसरी राहिलेले बबन काशीद हे काम करतायत आणि त्या पार्श्वभूमीवर गेल्या पाच वर्षांपासून जामखेड शहरामध्ये राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करून खेळाडूंना एक चांगली संधी उपलब्ध करून देण्याचं काम देखील त्यांनी सुरू केलंय. त्यांना राज्यभरामधनं मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे या माध्यमामधनं त्यांनी जामखेडच्या खेळ विश्वात एक वैभव उभं केलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये.
आज आपण ज्या आपल्याच देशाचं वैभव म्हणता येईल, देशाचे संस्काराचे सशक्त तरुण तरुण पिढीचे ज्यांना संस्काराचे जनक म्हणतो असे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त, त्याचबरोबर संस्काराच्या जननी राजमाता जिजाऊ सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आपण जामखेड या ठिकाणी मॅरेथॉनच्या बाबत पाचव्या वर्षात पदार्पण करीत असताना की या जामखेडला राज्यस्तरीय खुली हाफ मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. की कधी काळी हे जिल्ह्यात होत नव्हतं, परंतु आज आपण तालुक्याच्या ठिकाणी करतो, ही आमच्या सर्वांसाठी वैभवाची गोष्ट आहे. विशेष सांगायचं म्हणजे याला जे लागतं पाठबळ ही तालुक्यातून भरघोसपणाने मिळतं, म्हणून आमच्यासारख्याला निश्चित रूपाने त्याला बळ येत आहे आणि ही परंपरा सातत्याने चालावा ह्याची मागची एकच दृष्टिकोन आहे की या येणाऱ्या पिढीला काहीतरी आम्ही देणं लागतो आणि देणं देत असताना काय द्यायचं तर बाबा सशक्त, तंदुरुस्त आणि संस्कार त्याच्यात रुजवायला पाहिजेत. कारण आपण नेहमी मुलांना दोष देतो, फलाण्याचा मुलगा असता बिस्ताण्याचा असा, परंतु ही न करता की ह्या मुलं काय करतात, काय खेळतात, त्यांना खेळायला वेळ आहे का नाही, ह्या साऱ्या गोष्टी आपण जबाबदारीने पालकांनी शिक्षकांनी मिळून आपण बघतो. म्हणून आपण आज सगळ्यांनी वेळात वेळ काढला. त्याचं कारण एवढंच की बाबा आमच्या तालुक्याला काहीतरी वेगळी दिशा मिळत आहे. आज मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की सगळे आपल्या जिल्हा परिषदचे असतील, विविध विद्यालयाचे असतील, प्राध्यापक मंडळी आपण आवर्जून उपस्थित राहिलात. आणि त्याचबरोबर की ह्याला ज्याला म्हणतो ना आपण पाठबळ, राजकीय पाठबळ लागतं, सर्व पक्षाचं पाठबळ लागतं. आज आमच्या या आपल्या तालुक्याचा आमचा अजय असेल, त्याचबरोबर विशेष करून आपले रिटायर झालेले सर्व मिलिटरीतले माजी सैनिक, अधिकारी यांच्या शिस्त आणि एक मार्गदर्शनामुळं ही आमची स्पर्धा यशस्वीत्या रीतीने पार पडत आहे. आणि त्याचबरोबर आम्ही या माध्यमाला खूप शुभेच्छा देतो की ह्याचा प्रसार खूप होतो आणि आपल्या स्पर्धेला कमसे कम गेल्या वर्षी सातशे साडेसातशे विद्यार्थ्यांनी स्पर्धकांनी भाग घेतला होता. यावर्षी मी खुलं आवाहन करतो की जास्तीत जास्त आपल्या तालुक्यातल्या, पंचक्रोशीतल्या, जिल्ह्यातल्या, अनेक जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी येऊन या मॅरेथॉन स्पर्धेचा खूप लाभ घ्यावा, अशाच मी आज या दिवशी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. तर आपल्या या जामखेड शहरातून मॅरेथॉनची सुरुवात आहे होणार आहे या उर्दू शाळा खर्डा कॉर्नर या ठिकाणी होऊन. ती खर्डा रोड राजुरी, राजुरीच्या पुढे गणेश मंदिर आहे, तिथं साडेदहा किलोमीटरपर्यंत पोचतील, तिथून साडेदहा किलोमीटर परत येते. ही खुला गट दुसरी स्पर्धा आहे, खुला गट महिलांची अकरा किलोमीटरची, ती साडेपाच किलोमीटर त्याच रोडने जाईल आणि परत उर्दू शाळेच्या इथंच ती प्रस्थान होईल. तिसरा गट आहे कुमार गट, जे मुलं पाच किलोमीटर साठी आहेत त्यांना अडीच किलोमीटर जायचं आणि अडीच किलोमीटर परत यायचं. तसेच मुलींसाठी पाच किलोमीटरची स्पर्धा आहे, ती अडीच किलोमीटर जायचं, अडीच किलोमीटर परत यायचं. विशेष करून आपण ज्यांना वृद्ध नाही म्हणत, पण वरिष्ठ गट एका दोन वर्षापासून सुरू केलेला आहे की पन्नास वर्षापुढील तो गट दोन किलोमीटर जाणार, दोन किलोमीटर परत येणार. आणि यावर्षी निव वेगळीच पर्वणी म्हणून आपण या भागातील बालक मुलांना बालक गट एक निर्माण केलेला आहे फक्त दोन किलोमीटरसाठी. तर त्याचाही निश्चितच तालुक्याच्या या भागातील मुलांना तो निश्चित एक ज्याला म्हणतो आपण रोपटं लावतोय आणि येणाऱ्या पिढीला काहीतरी ते निर्माण होईल या हेतूने ही स्पर्धेचं आयोजन आहे. मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन ही संस्था एवढ्याच करतात तरुणांची कुठंतरी रुजवण व्हावा आणि तरुण हा देशाचा एक कणा असतो असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या ठिकाणी आत्ताच आबांचंही आब आगमन झालेलं आहे. मी मगाशीच म्हणलं की आमचा अजय असन, आबा असतील, कारण राजकीय पाठबळ देखील या स्पर्धेला पाहिजे. आपण सर्वांनी येऊन मला खूप बळ दिलं त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
गेल्या पाच वर्षापासून जामखेड शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील लोक नाव घेतील अशा पद्धतीने या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा होत आहेत. खरं तर कुस्ती फाउंडेशन संस्कार केंद्राच्या वतीने ह्या स्पर्धा होत असताना कुठल्याही प्रकारची पार्सलिटी न करता महाराष्ट्रातून येणाऱ्या खेळाडूंसाठी एक संधी उपलब्ध करून दिलेली, त्याचं हे पाचवं वर्ष आहे. या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातील अनेक खेळाडू या ठिकाणी आले, त्यांनी आपलं कौशल्य दाखवलं, आपली ताकद दाखवली आणि विजय संपादन करून गेलेले आहेत. निश्चितच येत्या बारा तारखेला होणाऱ्या या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील अनेक नामांकित खेळाडू सहभाग घेतील. स्पर्धेचं नियोजन आत्ताच काकांनी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने स्पर्धा एका मोठ्या उत्साहात पार पाडल्या जातील. जामखेड तालुक्यामध्ये खेळाचं वातावरण निर्माण करण्यासाठी कुस्ती मल्लयुद्धा संस्था फाउंडेशन हे काम करीत आहे आणि या कामातून या भागातील चांगल्या खेळाडूंना एक संधी मिळणार आहे, नवोदित खेळाडूंना संधी मिळणार आहे. त्या संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. खेळ पाहिल्याशिवाय खेळ खेळला जात नाही आणि म्हणून ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली. आपल्या भागातील मुलामध्येच कौशल्य आहे, स्किल आहे, परंतु ते दाखवण्याची संधी किंवा ते दाखवण्याची ताकद आणि धैर्य त्यांच्यामध्ये यावं म्हणून ह्या स्पर्धा आहेत. निश्चित या स्पर्धा यशस्वी प-, चांगल्या पद्धतीने यशस्वी होतील आणि अनेक नामांकित खेळाडू या स्पर्धेत भाग घेतील. नियोजनासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो आणि थांबतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.